संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या तेलंगणातील हैदराबाद लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने हैदराबाद ज्यांचा बालेकिल्ला मानला जातो ते सध्याचे खासदार एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांच्या विरोधात विरिंची हॉस्पिटलच्या अध्यक्ष असलेल्या माधवी लता या नव्या चेहऱ्याला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे देशभरात या लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. याच दरम्यान एकीकडे आपल्या स्पष्ट वक्तेपणामुळे त्याचबरोबर समाजकार्यातून हिंदूंसह मुस्लिम मतदारांना आकर्षित करणाऱ्या माधवी लता यांच्या निवडणूक अर्जादरम्यान त्यांनी भरलेल्या प्रतिज्ञापत्रातून त्यांच्याकडे प्रचंड संपत्ती असल्याचंही समोर आलंय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून बातम्यांमध्ये चर्चेत असलेल्या माधवी लता त्यांच्या संपत्तीमुळे देखील चर्चेत आल्यात. पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या माधवी लता तेलंगणातील सर्वात श्रीमंत उमेदवारांपैकी एक आहेत. तर दुसरीकडे लता यांच्या तुलनेत त्यांचे विरोधी उमेदवार असदुद्दीन ओवेसी यांची संपत्ती मात्र अत्यंत कमी असल्याचंही समोर आलंय. माधवी यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे संपूर्ण कुटुंबाची मिळून तब्बल 121.37 कोटींची संपत्ती आहे. माधवी आणि त्यांचे पती कोम्पेला विश्वनाथ हे दोघेही व्यावसायिक आहेत. त्यांना 3 अपत्य आहेत. त्यांच्या कुटुंबाकडे 165.46 कोटींची जंगम तसेच 55.91 कोटींची स्थावर मालमत्ता आहे. यातील एकट्या माधवी यांच्याकडे 31.31 कोटींची जंगम आणि 6.32 कोटींची स्थावर तसेच 3.78 कोटींचे सोन्याचे दागिने आहेत. तर 25.20 कोटींची त्यांची शेअर बाजारात गुंतवणूक देखील आहे. तर विरेंची लिमिटेडमध्ये 7.80 कोटींची गुंतवणूक असून माधवी यांचे पती या हॉस्पिटलचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. तर माधवी यांचे पती कोम्पेला विश्वनाथ यांच्याकडे 88.31 कोटींची जंगम मालमत्ता असून त्यात विरिंची लिमिटेडमधील 52.36 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा समावेश आहे. तर माधवी लता आणि त्यांचे पती यांच्यासह मुलं देखील कोट्याधीश आहेत. 3 मुलं मिळून त्यांच्याकडे 45 कोटींपेक्षा अधिक संपत्ती आहे. तसेच लता यांच्यासह कुटुंबाकडे कोट्यावधीचं कर्ज देखील आहे, ज्यामध्ये माधवी यांच्यावर 90 लाखांचं तर त्यांचे पती यांच्यावर 26.13 कोटींचं कर्ज आहे. तसेच 2021-22 या वर्षाच्या तुलनेत 2022-23 या आर्थिक वर्षात त्यांच्या उत्पन्नामध्ये घट झाल्याचं देखील या प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलंय. तर लता यांचे विरोधी उमेदवार ओवेसी यांच्या संपत्तीबद्दल सांगायचं झालं तर ओवेसी यांच्याकडे एकूण 19 कोटींची संपत्ती आहे, ज्यामध्ये 2.80 कोटींची जंगम आणि 16.1 कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता समाविष्ट आहे. तर ओवेसी यांच्या पत्नीकडे जवळपास 16 लाखांची जंगम आणि 5 कोटींची स्थावर मालमत्ता आहे. तसेच ओवेसी यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये आपल्यावर 7 कोटींचं कर्ज असल्याचंही सांगितलंय. त्याचबरोबर ओवेसींनी आणखी एक खुलासा केलाय, तो म्हणजे त्यांच्याकडे एक NP bore .22 पिस्तूल आणि NP bore 30-60 rifle देखील आहे. त्यामुळे आता एक सामाजिक कार्यकर्त्या, हिंदू नेत्या तसेच झोपडपट्टी आणि मुस्लिम भागांमध्ये गरीब आणि महिलांची मदत करणाऱ्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रखर व्यक्तिमत्वाच्या माधवी लता, ज्यांची संपत्ती देखील प्रचंड मोठी असल्याचे दिसते, मात्र त्यांच्यासमोर मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोकसंख्या असलेला हैदराबाद मतदारसंघ ज्यांचा गड आहे त्या MIM आणि पर्यायाने ओवेसी यांचं मोठं आव्हान उभं आहे. तसेच ही लढत हिंदू मुस्लिम अशी जरी असली तरी भाजपसाठी ती दक्षिणेत आपला जम बसवण्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणूनच मोदी यांनी स्वतः सोशल मीडियावर लता या भाजपच्या वाघीण असल्याचं म्हणत त्यांचं कौतुकही केलंय. त्यामुळे भाजपची ही वाघीण ओवेसींचा गड भेदणार का हे निवडणुकांच्या निकालानंतरच समोर येईल. त्यामुळे मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर आमच्या letsupp मराठीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.